नमस्कार मित्रांनो, आपली एक व्हिडिओ अपलोड झाली होती. बऱ्याच लोकांनी त्याच्यावर मला प्रश्न विचारले होते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ती व्हिडिओ परत गेलेली आहे. आपण ती पुन्हा एकदा टाकणार आहोत. सो स्टे ट्यून आणि नवीन व्हिडिओसाठी पण तयार राहा. नमस्कार मित्रांनो, रेप्टाईल्स वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत भारतामधला टॉपमोस्ट वेनमस स्नेक म्हणजेच कॉमन इंडियन क्रेट, ज्याला ग्रामीण भागामध्ये मण्यार किंवा कांडोरा या नावाने ओळखलं जातं. आता त्याला सिमिलर येणारे साप कुठले कुठले आहेत, जे बिनविषारी आहेत, माइल्ड वेनमस आहेत, हे आपण बघून घेणार आहोत. चला तर बघूया नवीन सापाविषयी नवीन माहिती. चला तर जाणून घेऊया भारतातला सर्वात जहाल विषारी साप म्हणजेच कॉमन इंडियन क्रेट, ज्याला मण्यार या नावाने ओळखलं जातं. सरासरी लांबी 7 ते 8 फूट, आवडीचं खाद्य स्वजातीय आणि इतर जातीय सर्व साप. साधारणतः हा साप 15 ते 20 अंडी देतो आणि त्यातनं पिल्लं जन्माला घालतात. याचा मेटिंग पिरियड साधारणतः मे टू जुलै किंवा मे टू ऑगस्ट इथपर्यंत असू शकतो पावसाळ्यामध्ये. आणि याच पिरियडमध्ये रसेल स्वायपरचाही मेटिंग सीझन असतो. जर मण्यारपेक्षा रसेल स्वायपरची साईज कमी असेल तर इझिली मण्यार हा साप रसेल स्वायपरला ईट करतो, म्हणजे खातो. आणि ही गोष्ट बऱ्याच लोकांना माहीत नाहीये की दोन्ही highly venomous आहेत, पण मण्यार घोणसला मारते आणि खाऊन टाकते. ही झाली त्याची प्राकृतिक माहिती. तर या सापाच्या भारतामध्ये दोन जाती मिळतात, ज्यातली पहिली येते कॉमन इंडियन क्रेट, जी महाराष्ट्रात मिळते, ज्याची साईज लहान आहे, आकाराने खूप पातळ असतो. आणि दुसरी मिळते Banded krait, पश्चिम बंगाल, ओडिसा या राज्यांमध्ये मिळते. दोघांचं कलर कॉम्बिनेशन पण बघू आपण. जी महाराष्ट्रामध्ये जी common krait मिळते किंवा वॉल्सिन क्रेट, ही साधारणतः निळसर असते, पण दिसताना तुम्हाला काळीच दिसेल ती. आणि Banded krait जी येलो आणि ब्लॅक स्ट्रीप किंवा रेड आणि ब्लॅक स्ट्रीपमध्ये असते, जिला कोकणामध्ये बऱ्यापैकी भागामध्ये आगी मण्यार या नावाने ओळखली जाते. आता या झालं त्यांचं कलर स्ट्रीप्स, त्यांचा प्राकृतिक आवास, हे सगळं. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मण्यार हा साप कुठेही असू दे, अगदी तो पश्चिम बंगालमध्ये असू दे किंवा महाराष्ट्रात, हा पूर्णतः निशाचर साप आहे. म्हणजे फक्त रात्री बाहेर निघतो, तुम्हाला दिवसा सहसा आढळ दिसणार नाही या सापाचा कुठेही. आता या सापाला सिमिलर नॉन वेनमस स्नेक कुठले आहेत आणि ते मारले जातात, मग त्याच्यातला फरक कसा ओळखायचा हे आपण जाणून घेऊ. तर महाराष्ट्रामध्ये कॉमन इंडियन क्रेट म्हणजे मण्यारला सिमिलर एक नॉन वेनमस स्नेक मिळतो, ज्याचं नाव आहे कॉमन वोल्फ स्नेक.
साधारणतः लांबीला 1-1.25 फुटापर्यंत असतो. तोही अंडी घालतो, 15 ते 20 अंडी असतात त्याची. आणि दोघांचंही सिमिलरिटी काय हे आता जाणून घेऊ. मण्यार भिंतीवर म्हणजे खडबडीत जर भिंत असेल तर मण्यार त्याच्यावर चढू शकते. सेम कॉमन वोल्फ स्नेक म्हणजेच मराठीमध्ये ज्याला कवड्या या नावाने ओळखलं जातं, तोही खडबडीत भिंत असेल तर अडीअडचणीला चढू शकतो भिंतीवरती. दोघांमध्ये सिमिलरिटी आपण बघितली काय, तर दोघं भिंतीवर चढू शकतात. आता त्यांच्यातला डिफरन्स काय आहे बघू. मण्यारच्या मानेपासून साधारणतः 5 ते 6 डॉट असतात व्हाईट, आणि त्याच्यानंतर 2 लाईनच्या स्ट्रिप्स चालू होतात, हे डबल. आणि कॉमन वोल्फचं कलर काय आहे तर ब्राऊन कलर असतो, डोकं चपटं असतं आणि त्याची जी डिझाईन आहे ती अशी एकात एक कवडी जशी अडकवली जाते किंवा साखळी जशी अडकवली जातोय तशी त्याची ती व्हाईट डिझाईन असते शेवटपर्यंत. त्यामुळे हा मेन डिफरन्स आहे आणि हे तुम्ही फोटोमध्ये बघू शकता आत्ताही. आता दुसरी मण्यारी जी जाते ते Banded krait, पट्टेरी मण्यार. तिला सिमिलर महाराष्ट्रामध्ये एक साप मिळतो ज्याला म्हणतात कॉमन कुकरी किंवा बँडेड कुकरी. आकाराने बँडेड क्रेटपेक्षा खूप लहान आहे हा, आणि याच्या डोक्याच्या मागे साधारणतः असं त्रिकोणी आकाराची अशी खूण असते एक, आणि त्याच्यानंतर त्याचे काळ्या स्ट्रिप्स चालू होतात. कॉमन कुकरी हा बिनविषारी साप आहे पूर्णतः. पावसाळ्याच्या आसपास शक्यतो दिसतोच दिसतो, कारण तो त्या आसपास शिकार करण्यासाठी रोडवरती येतो किंवा बाहेर निघतो. आणि Banded krait हा आकाराने खूप मोठा आहे आणि Banded krait समजते तुम्हाला, कारण त्याच्या ब्लॅक स्ट्रीप स्टार्टिंग पासूनच चालू होतात, त्याला कुठल्याही प्रकारची अशी त्रिकोणी खूण नाहीये. सो या त्यांच्या सिमिलरिटी आहेत. आणि हा फरक जाणून घेतल्यानंतर माझी एक विनंती आहे मित्रांनो तुम्हाला, कृपया असे साप दिसले तर पहिले फरक ओळखा, सर्पमित्राला बोलवा, त्याकडनं जाणून घ्या त्यांचा फरक काय आहे, त्यांना का नाही मारले पाहिजेत. कारण प्रत्येक साप जो निसर्गात जन्माला आलाय ना मित्रांनो, तो निसर्गाचा समतोल साधण्यासाठी देवाने जन्माला घातलेला आहे आणि आपल्याला हा निसर्गाचा समतोल आपल्या दृष्टीने ढासळला गेला नाही पाहिजे. सो आपण त्यांना वाचवायचा प्रयत्न करूया. बाकी तुम्ही सुजाण आहातच. नवीन व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा.